Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वाय भासे आपलं SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सुंदरसा असा खरबुजाचा प्लॉट आपल्याला दिसतोय. सेटिंगचा जर विचार केला, अतिशय सुंदर सेटिंग आपल्याला दिसून येत आहे. या संदर्भात आपण आता शेतकरी दादाशी चर्चा करणारच आहोत. तर पाहूयात या सुंदरशा अशा प्लॉटसाठी नेमकं शेतकरी दादांनी काय केले, आपण कोणत्या भागामध्ये आलेलो आहेत हे शेतकरी दादाकडेच आपण जाणून घेऊयात. पूर्ण खरबुजाचा सुंदर असा प्लॉट. प्लॉट जर पाहिला तर दृष्ट लागण्यासारखा प्लॉट आहे. पाहून घ्या शेतकरी मित्रांनो. चला, नमस्कार सगळ्यांचा.
नमस्कार.
नमस्ते. मला सांगा, आपला जो हा प्लॉट आहे तो नेमका कुठे आहे, कोणत्या विभागात आहे, किती दिवसाचा आहे, या संदर्भात थोडीशी चर्चा करूया. सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
संतोष रंगनाथ लगड, राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगरमध्ये आपण आहोत.
हो.
दादा, व्हरायटी कुठली आहे?
हे व्हरायटी खरबूजमध्ये लॉयलपूर आहे.
लॉयलपूर आहे.
हं.
किती दिवसाचा प्लॉट झाला?
हा साधारणतः पासष्ट ते सहासष्ट दिवसांचा प्लॉट आहे.
प्लॉट कसा वाटतोय?
प्लॉट एस व्ही ॲग्रोच्या तंत्रज्ञानाने चांगला आहे.
चांगला आहे. एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान यासाठी वापरले.
हो हो हो.
तर आपल्यासोबत माऊली कृषी सेवा केंद्राचे संचालक आपल्यासोबत आहेत, तर
त्यांच्या सहकार्यानेच सर्व सुखरूप चालू आहे आतापर्यंत.
त्यांच्या सहकार्याने चालू आहे.
हो.
नमस्कार दादा, काय सांगताय प्लॉटबद्दल?
नमस्ते. सर्वप्रथम या ठिकाणी खरबुजाची लागवड करण्यात आली. लागवड केल्यानंतर आपण ड्रिंचिंगमध्ये एस व्ही कंपनीचं फिफ्टी नाईन आणि के ड्रिप याची ड्रिंचिंग देण्यात आली. त्याच्यानंतर प्लॉट भरत असताना जाळी निघाल्यानंतर मिस्टर मायक्रो फ्लोरा किटॉन सेटिंगसाठी याचा स्प्रे करण्यात आला आणि त्यानंतर इतकी अप्रतिम सेटिंग या ठिकाणी झाली की एका एका वेलीला भरपूर फळं लगडली की फळांची संख्या इतकी होती की मलाही प्रश्न पडला होता की हे सेटिंग आजपर्यंत मी कधी पाहिली नव्हती, इतकी सेटिंग आज मला या ठिकाणी पाहायला भेटली. याचं कारण एकच आहे की सर्व शेतकरी एस व्हीचं पूर्ण शेड्यूल वापरत नाही, पण ह्या शेतकऱ्यांनी एस व्हीचं पूर्ण तंत्रज्ञान या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर साईज बनत असताना आपण या ठिकाणी एस व्हीचं शुगर बन देण्यात आलं. त्याच्यानंतर माल पुन्हा एकदा भरपूर साईज बनत असताना या ठिकाणी आपण साईज बिल्डर एस व्हीचं हे औषध या ठिकाणी देण्यात आलं. या ठिकाणी शेतकऱ्याला एकरी पाच लिटरचा डोस लागत होता, परंतु हे क्षेत्र दीड एकर आहे. या ठिकाणी दहा लिटर एस व्हीचं साईज बिल्डर गेलं, परंतु दोन ते तीन दिवसात इतकी चमत्कारिकरित्या साईज या ठिकाणी बनली आणि माझी आजपर्यंतची जी दुकानदारी करीत आहे त्यामध्ये हा सर्वस्वी एक नंबरचा प्लॉट या ठिकाणी एस व्ही टेक्नॉलॉजीने मला हा आणता आला आणि सक्सेस करता आला. परंतु यामागे खरं तर ह्या शेतकऱ्यांचं पण कष्ट आहे आणि त्यांना साथ आहे आमची भगिनीची, त्यांचं पण या ठिकाणी खूप कष्ट आहे की ज्या ज्या एस व्हीच्या वस्तू दिल्या त्या त्या सोडण्यात आल्या आणि त्यामुळे हा प्लॉट खरं तर भरलेला आहे.
काय बोल काय बोलताय ताई, काय सांगता येईल?
धन्यवाद.
एस व्हीचं तंत्रज्ञान कसं वाटतंय?
एकदम छान आहे. आम्ही प्रत्येक गोष्ट जशी सागरदादांनी आम्हाला सांगितली तशी औषधं आम्ही फवारले, प्रत्येक औषधं वेळच्या वेळी सोडले आणि त्यांच्या कृपेने म्हणा, सर्वांच्या आशीर्वादाने म्हणा, भरभरून आम्हाला त्याचा अं, प्रतिसाद मिळाला आणि फळ पण एवढं प्रमाणात लागलं की आम्हाला पण ते पाहून खूप आनंद वाटत आहे.
आनंद वाटत आहे. काय टेनिसची अपेक्षा आहे? टेनिसची काय अपेक्षा आहे?
काही नाही जमणार.
अंदाज
साधारण या ठिकाणी सरासरी खरबुजाचं ॲव्हरेज येत असतं अठरा टन हायेस्ट, परंतु हा विक्रमी प्लॉट चोवीस ते पंचवीस टनापर्यंत ॲव्हरेज जाईल अशी सरासरी अंदाजित उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. एकंदरीत एस व्हीच्या तंत्रज्ञानाबद्दल समाधानी आहात?
समाधानी, खूप समाधानी.
नक्कीच.
हो, शंभर टक्के.
काय सांगताल आमच्या शेतकऱ्यांना?
सर्व शेतकऱ्यांना माझी नम्रतेची विनंती राहील की सर्वांनी एसव्हि तंत्रज्ञानाचा उपयोग करावा.
उपयोग करावा. एकंदरीत शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा हसूच हेच आमचं एसव्हि तंत्रज्ञानाचं गोड गुपित आहे आणि त्याबद्दल निश्चित असं म्हणता येईल की सगळे शेतकरी समाधानी आहे. चला घेऊयात. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.